नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे कल्याण डीसीपी स्क्वॉड कारवाई गांजा तस्करी करणाऱ्यांच्या आवळल्या मुसक्या कल्याण डीसीपी स्क्वॉडनं गस्तीदरम्यान चार गांजा एम डी तस्करांना बेड्या ठोकल्या आहेत या तिघांकडून सुमारे सव्वा दोन लाख रुपये किमतीचा गांजा व एम डी जप्त करण्यात आले आहे सुनील यादव शंकर गिरी सचिन कावळे अमन गुप्ता अशी या तस्करांची नावं आहेत गेल्या महिनाभरात एकूण एकुन एकोणीस गांजा आणि एमडी तस्करांना कल्याण डीसीपी बेड्या ठोकल्या आहेत ही माहिती अतुल झेंडे डीसीपी यांच्याकडून प्राप्त पोलीस उपाय परिमंडळीच्या आमदार विरोधी पथक नेमलेलं आहे त्या पथकाने काल दिवसभरामध्ये रात्रीमध्ये तीन मोठ्या कारवाई त्या तीन कारवाईमध्ये चरस त्यानंतर एमडी आणि गांजा अशी विक्री करणाऱ्या चार जणांना ताबा घेतला आहे पहिली जी कारवाई केली आहे ती मानवाड हद्दीमध्ये केलेली आहे मानबाड हद्दीमध्ये एमडी किनाराला आपण ताब्यात घेतलेला आहे त्याच्याकडून एमडी आपण जप्त केलेला आहे त्यानंतर बाजारपेठच्या हद्दीमध्ये सुद्धा गांजा विक्री करणारा आहे राजेश मला आपण ताब्यात घेऊन त्याच्याकडून कारवाई केलेली आहे नंतर डोंगरीच्या हद्दीमध्ये सुद्धा चरस करता त्याचा जे दोघं जण आहे त्यांना सुद्धा आपल्या टीमनी अटक केलेली आहे आणि याचा एकूण सुद्धा याच्यामध्ये मुद्देमान जो आहे लढी असेल चरस असेल आणि गांजा असेल असंही ती चव्हाण कुठे कोल्हा आहे त्याच्यामध्ये आरोपींची जी नावं आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये स सनील श्रीनाथ यादव आहे तो राहणारा नांदेरीचा आहे मानवाडा पोलिस त्याला मध्ये अटक केलेली आहे त्यानंतर बालकपेठ पोलिसेशनच्या गुन्ह्यामध्ये शंकर महादेव गिरी हा राहणारा गुईचा आहे आज कि त्या टाक्यांनी अटक केलेली आहे त्यानंतर डोंबिवलीच्या गुन्ह्यामध्ये सचिन एकनाथ कवळे राणा डोंबोळी अमन गुप्ता राणा डोंबोळी या दोघांना त्यामध्ये हाती सदरची कारवाई जी आहे ते विशेष पथक जे परिघटना स्तरावरून नेलेले आहे आणि सानिफी कसे यांच्यामध्ये देखील आहे त्याच्यामध्ये पी एस आय प्रसन्न चव्हाण पोलीस नाईक शांताराम कसबे पोलीस शिपाई गौतम जाधव आणि पुलिस शिपाई राजेंद्र सोनवणे त्याचप्रमाणे डोंबिवली पोलीस स्टेशनचे सिनियर पी एस जवालवाड ए पी आय खोकरे मानबाला पोटेजींचे पी आय गुंड ए पी आय राळेबार त्यानंतर बाजारपेठची पी आय डोकले आणि ए पी आय राठोड यांच्या टीमनी ही संपूर्णपणे कारवाई केलेली आहे आणि जानेवारी रोजी आत्तापर्यंतच्या टोटल आपण गुन्हे दाखल केलेल्या असून आतापर्यंत एकोणीस आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बारा लाखापेक्षाही जास्त आपण अंमली बजावत आतापर्यंत या पूर्ण कारवाईमध्ये जप्त केलेल्या आहेत धन्यवाद